तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विठ्ठल नानांचा तेजा आपल्याला पळताना दिसणार आहे का, आणि जर दिसणार असेल तर ते कोणत्या मैदानामध्ये. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस आज आपल्याला दोन मैदान पाहायला मिळणार आहेत. तर पहिलं मैदान जे आहे ते आपल्याला वडगाव हवेली कराड येथे पाहायला मिळणार आहे. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार रुपये, द्वितीयला एकाहत्तर हजार रुपये, तृतीयला एकावन्न हजार रुपये, चतुर्थला एकतीस हजार रुपये, पंचमला एकवीस हजार रुपये, सहाव्याला अकरा हजार रुपये आणि सातव्याला दहा हजार रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला P three live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तसेच आपल्याला आज दुसरं मैदान हे वडकी इथे पाहायला मिळणार आहे आणि या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे दोन लाख एक हजार रुपये, द्वितीय एक लाख एकाहत्तर हजार रुपये, तृतीय एक लाख एकावन्न हजार रुपये, चतुर्थ एक लाख एकवीस हजार रुपये, पंचम एक लाख एक हजार रुपये, सहावं एकाहत्तर हजार रुपये आणि सातवे एकावन्न हजार रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर विठ्ठल नानांचा तेजा आज आपल्याला शंभर टक्के या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर ते कोणत्या यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवेज सेट.